आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
दुसऱ्या गोष्टीला मुर्दाबाद म्हणायचं आहे, तिसऱ्या गोष्टीला जला दो म्हणायचं आहे, चौथ्या गोष्टीला अमर रहे, पाचव्या गोष्टीला अजरामर रहे आणि सहाव्या गोष्टीला धिक्कार असो म्हणायचं आहे आणि मारेकरी एका गोष्टीला म्हणायचं आहे. आज काल 6 तारखेला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय श्रद्धेय भूषण कुमार गवई साहेब हे या देशाला स्वातंत्र्य मिळून 52 वर्ष झाली, 52 न्यायाधीश झाले, त्यामध्ये 52वे न्यायाधीश आहेत आणि ते बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत, फुले शाहू आंबेडकर विचाराचे पाईक आहेत आणि म्हणून या मनुवादी लोकांच्या प्रवृत्ती आज उफाळून येऊन त्यांच्यावरती 6 तारखेला त्यांच्या बेंचमध्ये, त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांना बूट मारून त्यांचा अवमान केला आहे. म्हणून आज संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा आयोजित केला आहे. मी पहिल्यांदा घोषणा देतो, आपण त्या घोषणेला प्रतिसाद द्यायचा आहे. सरन्यायाधीश भूषण गवई साहेब, सनातन धर्मवाले, मनुस्मृती, भारतीय संविधान, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचे मारेकरी मोदी शाह भागवत यांचा. यानंतर ज्यांना ज्यांना आपले
त्यामुळे असे भ्याड आले या मनुवादी सरकार, त्याचप्रमाणे या सनातनी प्रवृत्तीच्या लोकांच्या मार्फत, ही मोदी आणि शाह RSSच्या लोकांच्या मार्फत या बहुजन समाजाच्या अधिकाऱ्यावर अशा भ्याड हल्ला केला जातो. आज या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती माननीय गवई साहेब हे दलित असल्याचा, दलित असून याचा यांना पित्त उसळलेला आहे. त्यामुळे या सनातनी विचाराच्या लोकांनी गवई साहेबांवर जो हल्ला केला त्या हल्ल्याचा आम्ही सर्व बहुजन समाज जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी बनसोडे सर जे घोषणा देतील त्या घोषणेला आपण सर्वांनी प्रतिसाद द्यायचा आहे.
मी पहिल्यांदा
भूषण गवई यांच्यावरती जो भ्याड हल्ला केला आणि त्याला शासन जे पाठीशी घालतंय, हे भारत सरकार पाठीशी घालतंय, हे नुसतं भारत सरकार नाही तर हे महाराष्ट्र देश आहे आणि भूषण गवई हे महाराष्ट्राचा बुलंद आवाज आहे आणि म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीनं या घटनेचा जाहीर असा निषेध करतो आणि म्हणतो, भूषण गवई साहेब तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज.
की.
या भावना आम्ही शासन दरबारी कळवतो.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, या देशाचा भूषण, ज्यांनी भूषणावं असं संविधानाला अभिप्रेत असणार काम केलं आणि देशाला भूषण वाटावं, ज्याच्या नावातच या ठिकाणी भूषण आहे, असा या ठिकाणी या सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश तमाम गोरगरीब वंचित उपेक्षितांच्या या ठिकाणी ज्या व्यथा आहेत त्या व्यथा संविधान रूपी असणाऱ्या संविधानातून बाबासाहेबांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं संविधानात मांडल्या आणि या व्यथा मांडत असताना आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी संविधानाचा रक्षक म्हणून ज्यांनी खरं या ठिकाणी काम केलं ते संविधानाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांच्या वरती राकेश किशोर तिवारी नावाच्या जातीवादी जातांना या ठिकाणी बूट भिरकावून या जातीवाद्यांना या ठिकाणी जो हल्ला केलेला आहे, हा हल्ला खरं तर लोक.